नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद गवस. बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच पुरवला जातो, यालाच आपण ESSENTIAL KIT म्हणतो. आता हा जो संच आहे यामध्ये अगोदर थोड्या गोष्टी होत्या आणि छोट्या छोट्या गोष्टी होत्या. म्हणजे 2017 रोजी जो GR आला होता त्यामध्ये थोड्याशाच वस्तू दिल्या जात होत्या. त्या वस्तू तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, या वस्तू अगोदर दिल्या जात होत्या, परंतु या योजनेमध्ये आता मोठा बदल आता करण्यात आलेला आहे. यामध्ये नवीन GR आलेला आहे. आता त्यामध्ये तुम्हाला 10 वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत आणि या 10 वस्तू मोठमोठ्या वस्तू असतात. या 10 वस्तू नक्की कोणकोणत्या आहेत, नक्की काय आहे, काय GR आहे, काय मोठा बदल आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग काही वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे बघा मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही समोर Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच, म्हणजे त्याला आपण म्हणतो ESSENTIAL KIT म्हणतो, पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासनाने मान्यता देण्याबाबत हा आहे असा GR आहे. 18 जून 2025 आहे. या GRमध्ये आता काय काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर इथे बघा तुम्ही संदर्भ वगैरे कोणकोणत्या GRमध्ये घेण्यात आले आहेत, परिपत्रक असतील इथे दिलेले आहेत बघा. आणि प्रस्तावनामध्ये सांगितलं आहे की इमारत व इतर बांधकाम कामगारांना जे कामगार आहेत त्यांना 1996चा जो काही अधिनियम आहे ते लागू केला आहे आणि त्या अंतर्गत या सर्व योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात. आणि जे काही 2017 रोजी जो GR काढण्यात आला होता त्यामध्ये ESSENTIAL KIT म्हणजे अत्यावश्यक संच जो आहे दिला जातो. म्हणजेच संदर्भ क्रमांक 5 म्हणजे 2017 रोजी जी एक वस्तू मिळत होत्या ज्या त्या 7 वस्तू मिळत होत्या, परंतु आता त्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. 26/3/2025 रोजी बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये ठराव करण्यात आला आहे आणि त्यामध्ये 10 वस्तू दिल्या जाणार आहेत, अत्यावश्यक संच मध्ये यामध्ये दिल्या जाणार आहेत. आणि हा जो संच आहे त्याबद्दल शासन निर्णय तो काढण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय आहे तो बघा. Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीकृत म्हणजे जीवित सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता काय आहे योजनेच्या अटी व शर्ती ते समजून घ्या. इथे बघा, मंडळाकडील नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार आहेत. ज्यांची नोंदणी झालेली आहे बांधकाम कामगारांची ती पात्र होणार. या पात्रधारक कामगारांना हे नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी आणि जिल्हा कामगार सुविधा केंद्र सगळे यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करावा लागेल. तुम्ही अर्ज कुठे करू शकता? प्रभारी कामगार, तहसील कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी असतील, जिल्हा कामगार सुविधा केंद्र जे आहे तिथे जाऊन तुम्ही हे अर्ज आपला ESSENTIAL KIT म्हणजे अत्यावश्यक सेवेसाठी जे देणार त्यासाठी करू शकता अर्ज. काय काय वस्तू जे मिळणार आहेत ते बघा इथे खालील इथे पहा, दुसरा पॉईंट आहे हा, या वस्तूंचा समावेश यामध्ये केलेला आहे. बघा काय काय वस्तू आहेत, तर पहिला आहे पत्र्याची पेटी, पत्र्याची पेटी भेटणार आहे. त्यानंतर प्लॅस्टिकची चटई यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर आहे तिसरं धान्य साठवण 25 किलोचं. त्यानंतर अजून एक आहे चौथं धान्य साठवणची कोठी, यामध्ये क्षमता 22 किलोची आहे. त्यानंतर बेडशीट भेटणार आहे. 6 नंबरला चादर आहे, 7 नंबरला ब्लँकेट आहे, 8 नंबरला साखरेचा डबा भेटणार साखर ठेवण्यासाठी, 9 नंबरला चहा पावडरचा डबा भेटणार आहे. त्यानंतर 10 नंबर आहे वॉटर प्युरिफायर, 18 लिटरचा वॉटर प्युरिफायरसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारचं या 10 गोष्टी ज्या आहेत, ज्या वस्तू ज्या आहेत त्या नवीन एसेन्शियल अत्यावश्यक संचामध्ये दिल्या जाणार आहेत. अजून काही सांगितलं आहे, मंडळातून नोंदणी सक्रिय जे बांधकाम कामगार असतील त्यांना अत्यावश्यक संच जो आहे तो प्रदान करण्यात यावा अशी जी काही GR आहे हा काढण्यात आलेला आहे. बाकी खाली एवढं महत्त्वाचं नाही आहे, तुम्हाला वाचून दाखवत नाही, तुम्हाला पॉईंट तुम्ही वाचू शकता. पॉईंट जुना GR आणि नवीन GR दोन्ही तुम्हाला मी देईन, त्याची लिंक देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा पाहू शकता. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये हा GRची लिंक देईन. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा GRची लिंक पाहिजे म्हणून, मी तुम्हाला लिंक तुमच्या कमेंटला रिप्लायमध्ये देईन. तर हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.